नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आचार्य अत्रे यांचा एक लेख बघणार आहोत. लेखाचे शीर्षक आहे भारताच्या राजकीय, सामाजिक व वैचारिक क्षितिजावर प्रखर तेजाने चमकणारे. आपल्या ज्ञानगंगेने अस्पृश्यांप्रमाणेच स्पृश्यांनाही पुनीत करणारे भारताचे तपोनिधी व भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी निद्रावस्थेतच देहावसान झाल्याचे गुरुवार तारीख सहा बारा एकोणीसशे छप्पन रोजी सकाळी सहा वाजता आढळून आले. ही दुःखद वार्ता कानी पडताच सारा भारत विव्हळ झाला. भारतातील हिंदू समजल्या जाणाऱ्या अनिष्ट रूढींविरुद्ध केलेल्या बंडाचे प्रतीक असे उद्गार डॉक्टर बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहताना नेहरूंनी तारीख सहा बारा एकोणीसशे छप्पन रोजी लोकसभेत काढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पार्थिव देह गुरुवार तारीख सहा बारा एकोणीसशे छप्पन रोजी रात्री सव्वा तीन वाजता सांताक्रूज विमानतळावर आणण्यात आला. हजारो लोकांनी तेथे त्यांच्या पार्थिव देहाला अभिवादन केले. दुपारी तीन वाजल्यापासून विमानतळावर लोकांची रीघ सुरू होती. तीनच्या सुमाराला सुमारे वीस हजार लोक विमानतळावर हजर होते. ही गर्दी सारखी वाढतच होती. मुंबईत त्या दिवशी दुपारपासूनच रस्त्याच्या दोन्ही बाजूस जागोजाग लोकांचे थवे उभे होते. या सर्वांच्या चेहऱ्यांवर दुःखाची दाट छाया पसरलेली होती. अस्पृश्य समाजातील स्त्रिया तर टाहो फोडून रडत होत्या. आता आम्हाला कोण विचारणार या आर्तवाणीने त्या एकमेकांकडे असहायतेने पाहत होत्या. बाबासाहेबांच्या देहावसानाची बातमी पसरताच मुंबईच्या बहुतेक सर्व गिरण्यांहून स्वयंस्फूर्तीने कामगार बाहेर पडले व त्यांनी अंतःकरणाच्या तळमळीने दुखवटा व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती गेले काही दिवस बरी नव्हती. ते मंगळवारी राज्यसभेच्या बैठकीस हजर होते. बुधवारी मध्यरात्री ते झोपावयास गेले तेव्हा त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्याचे दिसले नाही. गुरुवारी सकाळी सहा वाजता त्यांचा नोकर चहा घेऊन गेला तेव्हा त्यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले होते. निधनसमयी त्यांचे वय पासष्ट वर्षांचे होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच पंतप्रधान नेहरू, दळणवळण मंत्री श्री जगजीवनराम, राज्यसभेचे उपसभापती श्री कृष्णमूर्ती राव आदींनी अलीपूर रोडवरील त्यांच्या निवासस्थानी जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. लोकसभा व राज्यसभा यांचे कामकाज त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृत्यर्थ तहकूब करण्यात आले. विमानतळ ते राजगृह. त्या दिवशी पहाटे सांताक्रूज विमानतळावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शव दादर येथील हिंदू कॉलनीतील राजगृह या त्यांच्या निवासस्थानी आणले जात असताना मुंबईतील व उपनगरातील जनतेने त्यांना जी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली तशी यापूर्वी अन्य नेत्यास क्वचित वाहिली असेल. विमानातून डॉक्टर बाबासाहेबांचा पुष्पाच्छादित पार्थिव देह बाहेर काढताच विमानतळावरील डॉक्टर बाबासाहेबांच्या आप्तेष्ट स्त्रिया ओक्साबोक्शी रडू लागल्या. पुरुष मंडळींनासुद्धा आपले अश्रू आवरणे कठीण झाले. बाबासाहेबांचा पार्थिव देह घेऊन येणारे इंडियन एअरलाइन्स कॉर्पोरेशनचे खास विमान पहाटे दोन वाजता सांताक्रूज विमानतळावर उतरले. त्यावेळी विमानतळावर पंचवीस हजार स्त्री पुरुष उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेबांच्या अखेरच्या दर्शनाची संधी मिळावी म्हणून विमानतळाबाहेरील जागेत त्यांनी दोन रांगा केल्या होत्या. खुद्द विमानतळावर बाबासाहेबांचे आप्तेष्ट व आचार्य मोवा दोंदे, बाबासाहेबांचे चिरंजीव Yashwantrao, Shri B C Kamble, Shri Madhu Dandavate, Shri R D Bhandare व शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचे आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. विमानातून बाबासाहेबांचे शव बाहेर काढल्यावर त्याला पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे सिद्धार्थ आर्ट्स व science college, Siddharth law college, Siddharth commerce college, scheduled caste federation व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर नगरपालिकेच्या ॲम्ब्युलन्समध्ये शव ठेवण्यात आले व तेथून मूक मिरवणुकीस प्रारंभ झाला. डोळ्यात अश्रू, हातात फुले, सांताक्रूझ विमानतळ ते राजगृह या पाच मैलांच्या रस्त्यावर ठिकठिकाणी दुतर्फा हजारो स्त्री पुरुष नागरिक त्या दिवशी दुपारपासून आपल्या प्रिय नेत्याला आदरांजली वाहण्यासाठी रात्रीची आणि थंडीची पर्वा न करता उभे होते. डॉक्टर बाबासाहेबांना घेऊन येणाऱ्या ॲम्ब्युलन्सची वाट पाहत अफाट जनसमुदाय कित्येक तास तिष्ठत होता. त्यांच्या डोळ्यात अश्रू आणि हातात फुले किंवा हार होते. सारा समुदाय अत्यंत शिस्तबद्ध होता. ॲम्ब्युलन्सच्या पुढे पोलिसांची मोटार होती, परंतु त्या मोटारीतून शिस्त व शांतता राखण्याच्या सूचना दिल्या जाण्यापूर्वीच शिस्त आणि शांतता राखली जात होती. बाबासाहेबांचा चेहरा सर्वांना दिसावा म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये खास प्रकाश योजनेची व्यवस्था करण्यात आली होती. सांताक्रूझ ते दादर हे पाच मैलांचे अंतर एरवी मोटारीने वीस मिनिटात तोडता येते, परंतु सर्वांना बाबासाहेबांचे अखेरचे दर्शन मिळावे व त्यांना पुष्पांजली वाहता यावी म्हणून ॲम्ब्युलन्सचा वेग अगदी कमी करण्यात आला होता. ॲम्ब्युलन्सने रात्री अडीच वाजता सांताक्रूझ सोडले, परंतु ती दादरला राजगृहात येईपर्यंत पहाटेचे पाच वाजले होते. या एकाच गोष्टीवरून सांताक्रूझ, कुर्ला, सायन, माटुंगा, दादर येथील नागरिक किती मोठ्या संख्येने उपस्थित होते त्याची कल्पना येईल. राजगृहापाशी बरोबर पाच वाजून पाच मिनिटांनी ॲम्ब्युलन्स राजगृहाशी आली. तोपर्यंत तेथे रात्रभर साडेतीन लाख लोक ॲम्ब्युलन्सची वाट पाहत बसून होते. बुद्धम शरणम गच्छामीची प्रार्थनाही तेथे सतत चालू होती. ॲम्ब्युलन्स राजगृहापाशी येताच लोकांनी इतकी गर्दी केली की पाच सात मिनिटे पोलिसांना व समता सैनिक दलाच्या सैनिकांना ती आवरणे अशक्य झाले. तथापि नेत्यांच्या विनंतीस मान देऊन सर्वांनी पूर्ववत शिस्त शांतता स्थापन केली. बरोबर सव्वा पाच वाजता मेणबत्त्यांच्या मंगल प्रकाशात व उदबत्त्यांच्या सुवासात डॉक्टर बाबासाहेबांचे शव ॲम्ब्युलन्समधून उतरवण्यात आले. त्यावेळी तेथे असलेले लाखो लोक धाय मोकलून रडत होते. अर्ध्या तासानंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या पार्थिव देहाचे अंत्यदर्शन घेण्याची जनतेस मुभा देण्यात आली. विमानतळावर उपस्थित असलेल्या हजारो लोकांपैकी अनेक लोक चालत आले होते. दुपारी तीन वाजल्यापासून ते विमान येईल म्हणून वाट पाहत होते. विमानतळावरील एक हमाल म्हणाला, आज खरोखर माझी ड्युटी नाही, परंतु बाबासाहेबांचे शेवटचे दर्शन जवळून घेण्याची संधी मिळावी म्हणून मी ड्युटीवरचा पोशाख घालून आलो आहे. विमानतळावरील दुसरा एक अधिकारी म्हणाला, आपल्या आवडत्या पुढाऱ्याचे दर्शन मिळावं म्हणून बारा बारा तास वाट पाहणारे अनुयायी ज्याला लाभतात त्याच्या लोकोत्तरपणाला तुलनाच नाही.
राजगृहातील दर्शन. राजगृहाच्या पश्चिमाभिमुख सज्जात बाबासाहेबांचे शव ठेवण्यासाठी शामियाना उभारण्यात आला होता. या शामियान्यात पुष्पशय्येवर पार्थिव देह ठेवण्यात आला. त्यांच्या उशाकडील बाजूला बाबांचे पुतणे मुकुंदराव व दलित फेडरेशनचे नेते होते. दर्शनोत्सुक जनतेला थोपविताना समता दलाच्या सैनिकांना अतिशय जड जात होते. पोलिसांच्या फलटणीही लोकांना आटोक्यात आणण्यासाठी धडपडत होत्या. दलित जनतेला काबूत आणणे कठीण जात होते. आदल्या दिवसापासून तिष्ठत असलेल्या आणि क्षणाक्षणाला वाढत असलेल्या त्या प्रचंड समुदायाचा धीर आता सुटत चालला होता. अक्षरशः ओक्साबोक्शी रडत हे स्त्री पुरुष राजगृहाच्या कुंपणावर लोटत होते. तरीसुद्धा राजगृहाभोवतालच्या परिसरात एवढाही गोंधळ गर्दी आढळून येत नव्हती. समता सैनिक दलाच्या सैनिकांनी शेवटी लोकांच्या रांगा करण्यात यश मिळवले. या रांगा मध्य रेल्वेच्या दादर स्टेशनपासून रुईया महाविद्यालयाला वळसा घालून राजगृहाच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचल्या होत्या. नवयुग मराठातर्फे पुष्पांजली. सकाळी साडेसात वाजल्यानंतर सर्व पक्षांचे मान्यवर नेते अंत्यदर्शनासाठी व पुष्पांजली अर्पण करण्यासाठी येऊ लागले. हिंदी कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र कमिटीचे अध्यक्ष कॉम्रेड मिरजकर, समाजवादी पक्षाचे नेते रोहित दवे व हॅरिस, मिल मजदूर पक्षाचे बापूराव जगताप आदी मंडळी सकाळी पुष्पहार अर्पण करून गेली. साडेआठच्या सुमारास आचार्य अत्रे यांनी येऊन त्यांनी दैनिक मराठा व साप्ताहिक नवयुगतर्फे बाबासाहेबांच्या पार्थिव देहाला पुष्पांजली वाहिली. बाबासाहेबांचे अंत्यदर्शन घेताना आचार्य अत्रे यांचे डोळे पाणावले. हे पाहून भोवतालच्या मंडळींना शोकावेग आवरणे कठीण गेले. स्मृतीला अभिवादन. श्री नाना पाटील त्या दिवशी साताऱ्याला होते. त्यांना ही दुःखद वार्ता समजताच ते ताबडतोब मुंबईस निघून आले. त्यांनीही बाबांच्या स्मृतीला अभिवादन केले. कॉम्रेड डांगे येथे नसल्यामुळे त्यांच्या वतीने सौ उषाताई डांगे व कन्या यांच्यासह येऊन त्यांनी पुष्पहार अर्पण केला. बाबासाहेबांच्या या जुन्या सहकार्याने बाबासाहेबांच्या पुष्पशेजेवर शिर नमविताच तिथे गंभीर शांतता पसरली. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे कार्यवाह श्री राम मोहाडीकर, रुपारेल महाविद्यालयाचे प्राचार्य ची व जोशी, सिद्धार्थचे डॉक्टर हेमंत कर्णिक, प्राध्यापक अनंत कानेकर आदी नामवंत मंडळींनी पुष्पहार अर्पण केले. जगातल्या कोणत्याही सामर्थ्यापेक्षा, राजसत्तेपेक्षाही मानवी अंतःकरणातल्या भावना किती शक्तिमान, तेजस्वी व स्थलकालाची अंतराची बंधने जुमानत नसतात याचे प्रत्युत्तर मुंबईच्या जनतेला सात बारा एकोणीसशे छप्पनला दिसून आले. बाबासाहेबांच्या परिनिर्वाण यात्रेसाठी जो दहा लाखांचा जनसागर त्या दिवशी गोळा झाला होता त्याने काही तास तरी मुंबईचे सारे यांत्रिक जीवन स्थगितच केले होते. ज्या ज्या भागातून मिरवणूक गेली त्या त्या भागातील सारे व्यवहार बंद पडले होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माणसे धावत होती. एखाद्या नदीला पुराचा लोंढा यावा त्याप्रमाणे लोकांच्या झुंडी रस्त्यावरून धावताना दिसत होत्या. जनसागराच्या भावनांचे जे विराट दर्शन दादर चौपाटीच्या परिसरात पाहायला मिळाले ते पाहिल्यानंतर ही भावनांची शक्ती जगातल्या कोणत्याही अन्यायी शक्तीपुढे कधीच मान तुकवणार नाही याचा साक्षात्कार सर्वांना झाला. धन्यवाद मित्रांनो.